प्रिंट मीडियाचे प्रतिनिधी सर्वांचं मी स्वागत करतो. प्रामुख्याने माननीय प्रदेशाध्यक्षांच्या दौऱ्याच्या संदर्भात मी बोलणार आहे. आपल्याला माहिती आहे की जनसन्मान यात्रा आमच्या पक्षाकडून महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यामध्ये जाणार आहे. त्यानिमित्ताने 14 तारखेला माननीय प्रदेशाध्यक्ष नगरच्या दौऱ्यावर होते. 22 तारखेला माननीय अजितदादांनी पारनेर, अहमदनगर, श्रीगोंदा आणि कर्जत या ठिकाणी जाऊन आमच्या महिला भगिनी ज्या आहेत त्यांना या जनसन्मान यात्रेमधील हेतू सांगितला. नंतर माननीय दादांनी जे बजेट सादर केलेलं होतं, सर्वसामान्यांचं हित, गोरगरिबांचं हित, त्यांचा जो आर्थिक स्तर आहे तो उंचावण्यासाठी ज्या ज्या काही योजना आणलेल्या आहेत महायुती सरकारने, त्या संदर्भात चर्चा केली, मार्गदर्शन केलं आणि त्यांच्या अडीअडचणीसुद्धा समजावून घेतल्या. महिला भगिनींच्या मोठ्या प्रमाणामध्ये रिस्पॉन्स मिळाला. महिला भगिनींनीसुद्धा त्यांना त्यांच्या अडीअडचणी, काही अटी शिथिल केल्या पाहिजेत का काय केल्या पाहिजेत हे सर्व मनमोकळेपणाने सांगितलेलं आहे. आतासुद्धा एक जनसन्मान यात्रेच्या निमित्ताने माननीय प्रदेशाध्यक्षांनी दौरा आयोजित केलेला आहे, पक्षाकडून आपल्या दौरा आयोजित केलेला आहे. <clears throat> उद्या आणि परवा 2 दिवसाचा दौरा नाशिक जिल्ह्याचा आहे. माननीय प्रदेशाध्यक्ष आज नाशिकला जातील. <clears throat> उद्या त्यांचा सकाळपासूनच दौरा सुरू होईल. पहिल्यांदा ते जिल्हा कार्यकारिणी, फ्रंटल सेलचे जिल्ह्याचे लेव्हलचे अध्यक्ष, ज्या ठिकाणी त्यांचा दौरा होणार नाही अशा ठिकाणचे तालुका अध्यक्षही, फ्रंटल सेल सर्वच पदाधिकारी याची ती आढावा बैठक असेल. आढावा बैठक घेताना माननीय अजितदादांनी आणि या महायुती सरकारने ज्या योजना आणलेल्या आहेत नवीन जनहिताच्या, त्या संदर्भातही ते चर्चा करतील. कोणी काय काम केलेलं आहे याचाही आढावा घेतील. ऑक्टोबरमध्ये होणाऱ्या निवडणुका विधानसभेच्या त्या संदर्भातही बोलतील, मार्गदर्शन करतील, कार्यकर्त्यांच्या अडीअडचणी समजावून घेतील.
काही दिवसानंतर माननीय अजितदादांचाही दौरा नाशिक जिल्ह्यात होणार आहे. त्या संदर्भातही पूर्वतयारीच्या दृष्टीने त्याचाही आढावा घेण्यात येईल. पहिल्यांदा जिल्हा कार्यकारिणी जिल्हा स्तरावरच्या जी बैठक आहे ती होईल, शहर आणि ग्रामीणची देखील. त्यानंतर ते देवळालीला जातील, म्हणजे नाशिक रोडला. तिथे आमचे आमदार आहेत अहिरेताई, त्यांच्यासह जे पदाधिकारी आहेत, तालुका अध्यक्ष असतील किंवा पदाधिकारी यांची आढावा बैठक होईल. त्या ठिकाणी चर्चा होईल, अडीअडचणी समजावून घेण्याच्या दृष्टीने सुद्धा विचारविनिमय होईल आणि ऑक्टोबरमध्ये होणाऱ्या निवडणुकांसाठी सुद्धा काही सूचना, काही नियोजन होईल. त्यानंतर ते सिन्नरला जातील. सिन्नरला जाऊन कोकाटे साहेब आमचे आमदार आहेत, तिथे त्यांच्या समेत बैठका होतील, चर्चा होईल, मार्गदर्शन होईल, अडीअडचणी समजावून घेऊन त्यानंतर ते कोपरगावला जातील. तिथे आमचे आमदार आशुतोष काळे साहेब आहेत, त्यांनी नियोजन केलेलं आहे बैठकीचं. त्या ठिकाणी सुद्धा बैठक होईल, कार्यकर्त्यांशी चर्चा विचारविनिमय होईल. नंतर ते येवल्याला जातील. या बैठकीमध्ये माजी खासदार समीर भाऊ भुजबळ राहतील आणि आपले जिल्हाध्यक्ष, पदाधिकारी सर्वच राहतील आणि मुक्काम त्यांचा येवल्याला होईल. दुसऱ्या दिवशी म्हणजे सोमवारी 29 तारखेला त्यांचा दौरा सकाळी निफाड आहे. आमदार दिलीप काका बनकर, आपले कार्यकर्ते, सगळे समन्वयक, पदाधिकारी सर्वांचीच बैठक होईल निफाडला आणि त्यानंतर ते दिंडोरीला जातील. दिंडोरीला झिरवाळ साहेबांचा मतदारसंघ आहे, ते राहतील, आपले तालुका अध्यक्ष राहतील, पदाधिकारी सर्व राहतील, विचारविनिमय होईल, चर्चा होईल. संघटनात्मक बाबीवर जास्त प्रमाणामध्ये भर आहे. आपल्याला सांगितलं त्याप्रमाणे ज्या योजना आहेत, मुख्यमंत्री लाडकी बहीण असेल, शेतकऱ्यांच्या बाबत वीज मोफत देण्याबद्दल असेल किंवा ज्या 3 महिला भगिनींना 3 गॅस सिलेंडर देण्याचा उपक्रम असेल शासनाकडून, या सर्व योजनाच्या संदर्भात ती चर्चा होईल किंवा शेतकऱ्यांना जे अनुदान देण्यात येणार आहे त्या संदर्भात देखील. ज्या ज्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात रिस्पॉन्स मिळाला तर आणखी त्याची व्याप्ती वाढवण्याच्या दृष्टीने चर्चा होईल. कॅम्प्स घेण्यात येते जेणेकरून सर्वसामान्य माणसाला अर्ज करताना किंवा त्यामध्ये सहभागी होताना त्रास होणार नाही, सुकरता यावी या दृष्टीने चर्चा होईल आणि उपाययोजना देखील होतील. आणि त्यानंतर माननीय प्रदेशाध्यक्ष पुढचं त्यांचं दिल्लीचं मार्गक्रमण करतील. आता या ठिकाणी जाताना फक्त कळवण राहिलेलं आहे, तर त्या ठिकाणी माननीय दादा जाणार आहेत, त्यांचा 2-3 दिवसानंतर दौरा आहे, म्हणून आपण कळवण ठेवलेलं आहे. बाकीचा सर्व एरिया आपण कव्हर केलेला आहे. आपले ज्या ज्या ठिकाणी आमदार महोदय आहेत त्या ठिकाणचे मतदारसंघ आपण घेतलेले आहेत. शहरात देखील चर्चा होईल, अशा प्रकारचा तो दौरा आहे. आज प्रामुख्याने मी दौऱ्याच्या संदर्भातच बोलणार होतो आणि बाकीचे विषय जे आहेत मी आनंदजींना विनंती करतो, दोघांनाही, संजयला देखील, बाकीचे विषय त्यांनी बोलावेत अशी माझी त्यांना विनंती आहे. दौऱ्याच्या संदर्भात काही विचारायचं असेल ते मी सांगेन. धन्यवाद.
एकंदरीतच राष्ट्रवादी एक थोडंसं याच्यात ॲडिशन करतो. काँग्रेस पक्ष हे माननीय प्रांताध्यक्ष खासदार सुनील तटकरे साहेबांनी महायुतीचं सरकार आणि संघटन याच्यामध्ये उत्तम समन्वय होण्यासाठी जनसन्मान यात्रा राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवारसाहेब करत असतानाच ज्या ज्या विधानसभांमध्ये आमचे आमदार आहेत तिथलं संघटन आणि या अर्थसंकल्पामध्ये महायुतीच्या सरकारने घोषित केलेल्या योजना या अधिक लोकांपर्यंत पोचवणं ही संघटनेची कशा प्रकारे जबाबदारी आहे, यासाठी ह्या पहिल्या टप्प्यामध्ये नाशिक जिल्ह्यातील 4 विधानसभा क्षेत्र आणि नगरमधलं कोपरगाव विधानसभा क्षेत्र असा हा 2 दिवसांचा दौरा माननीय प्रांताध्यक्ष खासदार सुनील तटकरे साहेबांचा आहे. दिल्लीचं अधिवेशन संपल्यानंतर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ज्या ज्या विधानसभा क्षेत्रामध्ये आमचे विद्यमान आमदार आहेत तेच प्लस भविष्यामध्ये ज्या विधानसभा क्षेत्र आम्हाला लढवायचे इथे संघटनात्मक बांधणीसाठी माननीय प्रांताध्यक्षांचे दौरे होतील. दौऱ्याबद्दलची सविस्तर माहिती ही आम्ही आपल्याला दिलेली आहे. आपले काही प्रश्न असतील तर ते त्यांचे उत्तर देण्याचा नक्कीच मी प्रयत्न करेन.
परांजपे साहेब, उद्यापासून तुम्ही म्हणताय की तुमच्या पक्ष प्रदेशाध्यक्षांचा दौरा सुरू होतोय, पण आज परभणीमध्ये मोठी घडामोड झाली आहे.
दुराणींनी तुम्हाला सोडचिठ्ठी दिली आहे, शरदचंद्र पवार पक्षात ते प्रवेश करत आहेत.
कालच 2 दिवसापूर्वीच माझ्या मते राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार गटाचे प्रांताध्यक्ष जयंतजी पाटील साहेब हे त्यांच्या घरी गेले होते जेवणाचा आस्वाद घेण्यासाठी आणि नंतर त्यांचे सुपुत्र हे त्या पक्षाच्या मेळाव्यामध्ये उपस्थित होते. आज सकाळीच माजी आमदार बाबासाहेब दुराणी यांनी आपली भूमिका स्पष्ट केली की पाथर्डी विधानसभा लढण्यासाठी आज दुपारीच माझ्या मते 2 वाजता ते पक्षप्रवेश करत आहेत. महायुतीचं सरकार झाल्यानंतर अनेक ठिकाणी जिथे जिथे संधी मिळत नाही आहे तिथे काही ठिकाणी लोक पक्ष बदलू शकतील. पक्षाला जे जे शक्य होतं ते आमदार बाबासाहेब दुराणी यांना पक्षाने दिलं आणि पक्षाचे ज्येष्ठ नेते मुश्रीफ साहेबांनी कालच सोलापूर इथे वक्तव्य केलं की सध्या 5 वर्ष थांबण्याची तयारी देखील लोकांची नसते. त्यामुळे ठीक आहे, त्यांनी तो निर्णय घेतलेला आहे. महायुतीमध्ये पाथर्डीमधनं भारतीय जनता पार्टीच्या मोनिका रांजळे ह्या तिथे आमदार आहेत.
सॉरी, पाथरी आहे आणि तिथे वरपुडकर साहेब आमदार आहेत.
पाथरी, सॉरी,
तात्कालिक.
पाथर्डी माझं गाव आहे, ते चुकून सारखं पाथर्डी
पाथरीमधनं,
ते नगर जिल्ह्यातलं
पाथर्डी म्हणून ते होतं.
पाथरी.
हां.
तर त्यामुळे त्यांनी ती भूमिका घेतलेली आहे. पक्ष त्याबद्दल योग्य निर्णय काय तो घेईल,
नाही, पण तुम्ही जर दौरा करताय तर प्रदेशाध्यक्ष आमदारांच्या, तुमच्या आमदारांच्या भागातून जातायत, तुम्हाला संशय आहे का ते आमदार दुसऱ्या गटात जाऊ शकतील म्हणून कुठेतरी तिथे वस्तुस्थिती बघायचा प्रयत्न आहे का?
नाही नाही, बिलकुल नाही.
असं अजिबात नाही आहे.
आणि आता निवडणुकीमध्ये ते सिद्ध झालेलं आहे ना.
नाही नाही नाही, झिरवळ असतील.
झिरवळ साहेबांचा
झिरवळची चर्च होती की स्वतः नाशिकमधनं
नाही नाही नाही, बिलकुल नाही, नाही.
झिरवळ साहेब
आणि हे सगळ्याच जिल्ह्यामध्ये चाललेली आहे आपली जनसन्मान यात्रा. त्यामुळे नाशिक पहिलं नगर होतं 22 तारखेला आणि उद्यापासून नाशिक आहे. इतर जिल्ह्यामध्ये जाणारच आहोत ना आपण.
जाणारच आहेत ना.
झिरवळ साहेबांचा मुलगा जयंत पाटलांच्या कार्यक्रमाला होते आणि त्यानंतर तेव्हापासून ते नाशिकला घरी सुद्धा आले नाही.
ते माध्यमांना प्रतिक्रिया देखील देत आहे की त्या शरद पवार यांच्या पक्षाकडनं ते निवडणूक लढणार आहे.
ते सुद्धा तिकडे जाण्याची इच्छुक असल्याचं बोलले जात आहे.
कोणी कोणाकडे चहाला गेलं आणि कुठं भेटलं म्हणून काही लगेच प्रवेश नसतो तो. भेटीगाठी होत राहतात ना, राजकारणामध्ये एकमेकांना भेटतोच आपण.
बरं, एक महायुतीशी रिलेटेड प्रश्न असा आहे, मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांचा एकमेव आमदार असताना ते स्वबळाची भाषा करतात आणि त्यांना महायुतीसोबत येण्यासाठी साकडं घातलं जाते.
हां.
नेमकं काय कारण यामागचं?
साहेब, तुम्हाला प्रश्न आहे.
लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने बिनशर्त पाठिंबा हा मनसेचे पक्षप्रमुख माननीय राजसाहेब ठाकरे यांनी दिला होता आणि विधानसभेला शेवटी त्यांचा एक राजकीय पक्ष आहे, त्यांनी त्यांची भूमिका स्वबळावर लढण्याची मांडलेली आहे. शेवटी राजकीय पक्ष हा निवडणुकांमध्ये आपली ताकद आजमावत असतो. महायुतीमध्ये त्यांना घ्यायचं की नाही घ्यायचं किंवा कशा प्रकारे महायुतीमध्ये मनसे येईल का स्वबळावर लढेल याबाबतचा अंतिम निर्णय माननीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदेसाहेब असतील, आमचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय अजितदादा पवारसाहेब असतील, भारतीय जनता पार्टीचं राज्यातील शीर्ष नेतृत्व उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस असतील, हे तिन्ही नेते मिळून त्याबद्दलचा निर्णय घेतील. आत्ता तरी कालच त्यांच्या पदाधिकाऱ्यांच्या मेळाव्यामध्ये स्वबळाची भाषा ही माननीय राजसाहेब ठाकरेंनी केलेली.
नाही, तुमचं भाजप बरोबर जे आहे, भाजपचे नेते आणि माजी मंत्री नारायण राणे म्हणतात की पवार आणि शिंदेंना बरोबर घेऊ नका, त्यांनी 288 जागा भाजपनेच लढवाव्यात, अशी त्यांनी भूमिका घेतलेली आहे.
ते काल पत्रकार परिषदेने शेवटी हेही म्हणाले की हे माझं वैयक्तिक मत आहे. षण्मुखानंदला ज्यावेळेला महायुतीचा मेळावा मागच्या महिन्यामध्ये झाला त्यावेळेला त्या मंचावरनंच माननीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदेसाहेब, उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवारसाहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी स्पष्ट भूमिका तिथे मांडली होती की येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुका ह्या महायुतीमध्येच लढल्या जातील आणि त्यामुळे तीच भूमिका भारतीय जनता पार्टीचे माननीय नारायण राणेसाहेब जे ज्येष्ठ नेते आहेत हे देखील घेतील अशी आम्हाला अपेक्षा आहे.
नाही, पण तुमच्या जागांची किती डिमांड आहे? कारण की 80 ते 90 जागा मिळाव्यात असं तुमच्या पक्षाच्या काही लोकांचं म्हणणं आहे.
जागांच्या बाबतीत अत्यंत चांगला समन्वय तिन्ही पक्षांमध्ये आहे. तिन्ही पक्षाचे नेते एकत्रितपणे बसतील आणि कुठला पक्ष किती जागा लढवेल हे तिन्ही पक्षाचे नेते योग्य वेळेला मीडियासमोर ते मांडतील.
कल अजीत दादा जी गए थे दिल्ली विधानसभा मिलने के लिए, वहाँ पर जो प्रपोजल रखा गया था उसका कुछ।
नहीं, अभी वो दिल्ली किस काम के लिए गए उसके ऊपर मीडिया स्पेकुलेशन से ज़्यादा हो रहे हैं.
हम आने वाला विधानसभा चुनाव महायुति करके लड़ेंगे और महायुति में किसको कितनी सीट मिलेंगी ये सही वक्त पर हमारे नेतागण घोषित कर देंगे।
इस यात्रा की मुहिम जो लगाई जा रही है, इसमें यदि अगर देखें तो योजनाओं के बारे में आप बता रहे हैं, खास करके एक योजना जो माझी लाडकी बहीण योजना जो है उसके बारे में काफी टिक्का टिप्पणियां हो रही है। खास करके ये बताया जा रहा है कि अभी बजट नहीं है, तो इस पर आपकी क्या भूमिका है कि क्या ऐसी योजनाओं का जो समा है वो दिखाएंगे आप?
कल ही राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी की हमारी मंत्री अदिति ताई तटकरे ने ट्वीट करके जिनके डिपार्टमेंट से ये योजना कार्यान्वित की जाने वाली है, महिला व बाल विकास मंत्रालय, उन्होंने ये स्पष्ट कर दिया है कि ये योजना पूरी तरह से कार्यान्वित होगी। जब हमारे नेता और इस राज्य के वित्त और नियोजन मंत्री माननीय अजीत दादा पवार साहब ने ये घोषणा जब अर्थसंकल्प में की है तो सरकार ने पूरी तरह से इस योजना को कार्यान्वित करने के लिए जो निधि का प्रावधान है ये किया हुआ है। कहीं पर भी जो मीडिया में बातें आ रही है कि वित्त विभाग ने इसके ऊपर आक्षेप किया है या इस योजना को लगने वाला निधि कहाँ से आया है, उस निधि का प्रावधान पूरी तरह से सरकार ने किया हुआ है और वो योजना सफल होगी। उसे बहुत अच्छा रिस्पांस महाराष्ट्र की तमाम हमारी माताएं और बहनें दे रही है।
इस राष्ट्रवादी ऑफिस के बाहर ही एक ऐसा पोस्टर देखने मिला था जहां पर अजित पवार ये भावी मुख्यमंत्री बने, ऐसा कहीं पर भी इक्वेशन नहीं बनने से पहले ही ऐसे पोस्टर्स लगने लग गए, तो इस पर क्या टीका टिप्पणी?
न, हर कार्यकर्ताओं को लगता है कि मेरा नेता इस राज्य का मुख्यमंत्री बने और ये कार्यकर्ताओं की भावना है, लेकिन राजनीति हम वर्तमान में परिप्रेक्ष्य में करते हैं। कार्यकर्ता अपनी भावनाएं जताते रहते हैं, उससे ज़्यादा उसे महत्व नहीं देना चाहिए.
अजितदादांचा दौरा हा काय तारखेला असू शकतो म्हणजे साधारणतः नाशिक दौरा?
अजितदादा कळवणला जाणार आहेत. आत्ता माननीय प्रांताध्यक्षांचा दौरा उद्या आणि परवा 2 दिवसामध्ये नाशिक जिल्ह्यातील चारही विधानसभा आणि नगरमधलं कोपरगाव विधानसभा इथे आहे.
एक मराठीमध्ये प्रश्न आहे, हा जो नाशिकचा दौरा जो घेतला जातोय ते कांद्याचं आणि जे समीकरण जे महाराष्ट्रामध्ये बघितलं गेलं त्याच्यावरनच नाशिकवरती सध्याचं केंद्रबिंदू केलं जात आहे का?
सर, एक माझा प्रश्न असा आहे.
षण्मुखानंद हॉलमध्ये आपल्या भाषणामध्ये देखील माननीय अजितदादा पवार, पियुष गोयल साहेब तिथे मंचावर होते.
त्यावेळेला कांद्याच्या निर्यात बंदीमुळे लोकसभेमध्ये काही प्रमाणामध्ये महायुतीला त्याचा फटका बसला. भविष्यामध्ये केंद्र सरकारने योग्य ती भूमिका कांदा निर्यातीबद्दल घेतली पाहिजे हे आपल्या भाषणामध्ये तिथे पियुष गोयल साहेबांना विनंती केली. आणि त्यामुळे केवळ नाशिकच नाही तर महाराष्ट्रातल्या बळीराजाला केंद्रातील कुठल्याही निर्णयामुळे त्रास होऊ नये ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची आमची स्पष्ट भूमिका आहे.
यही बात हिंदी में जानना चाहेंगे आपसे.
षण्मुखानंद के भाषण में हमारे नेता राज्य के उपमुख्यमंत्री माननीय अजीत दादा पवार साहब ने अपने भाषण में ये कहा था कि केंद्र ने जो निर्यात बंदी की थी प्याज के ऊपर, उससे लोकसभा के चुनाव में महायुति को एक प्रकार से नुकसान हुआ था. उसी मंच पर केंद्रीय मंत्री पीयूष गोयल जी भी थे. अपने भाषण में माननीय अजीत दादा पवार साहब ने विनती की कि केंद्र की ऐसी कोई भी योजना न हो या निर्णय न हो जिससे किसानों को आपत्ति हो, ये हमें भविष्य में देखना चाहिए. और इसलिए केवल प्याज उत्पादक किसानों के लिए नहीं, लेकिन महाराष्ट्र में चाहे कपास हो चाहे सोयाबीन हो, ये कोई भी किसान सरकार के किसी नीति से उसका नुकसान हो, ये राष्ट्रवादी की भूमिका कदापि नहीं होगी.
सर, एक मराठीमध्ये परत एकदा, माझी लाडली बहीण योजना या संदर्भात अर्थ खात्याच्या अधिकारीच नापसंती व्यक्त करतायत, कारण कुठेही तसा तजवीज करण्यात आलेली नाही आहे. त्यामुळे ही योजना आहे ही आता फक्त निवडणुकीपुरती चालू राहील आणि नंतर बंद होईल अशी शक्यता वर्तवण्यात येते.
असा कुठला रिपोर्ट आपल्याकडे आहे की कोणी ऑब्जेक्शन असं ऑफ the ऐका ऐका,
असं ऑफ the record अधिकारी बोलतात, म्हणजे
तर त्याच्या पाठी यांच्याच प्रश्नाला हे करून, कारण की हा जो बजेट जो बनवलेला होता त्या बजेटमध्ये 2 कोटी एक्सपेक्टेड असं हे ठेवलंय, पण ती 2 कोटी जी लोक जी होती त्याच्यापेक्षाहून जास्त आता व्हायला लागली आहे रजिस्ट्रेशन. तर तो जो डेफिशियन्सी आहे तो डेफिशियन्सी हा जास्त असेल आणि त्याचा कर्जावरती डोंगर हा खूप मोठा होणार आहे, त्यामुळे हे पेलू शकणार नाही ही योजना, असं मंत्रालयातल्या उच्च अधिकाऱ्यांचं म्हणणं आहे. तर ह्याबद्दल आपलं मत काय?
सरकार एखादी योजना ज्या वेळेला अर्थसंकल्पामध्ये घोषित करते त्यावेळेला सरकारने पूर्ण जबाबदारीनिशी या योजनेसाठी लागणारा खर्च, तो खर्च कसा उभा करायचा याचं संपूर्ण नियोजन केलेलं असतं. त्यामुळे ही योजना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही संपूर्णपणे कार्यान्वित होईल. प्रत्येक माता भगिनीला जिचं जिचं रजिस्ट्रेशन या योजनेमध्ये होईल तिला दरमहा 1500 रुपये तिच्या बँक अकाउंटमध्ये येतील. सरकार ही योजना यशस्वी करण्यासाठी कटिबद्ध आहे.
सर, संजय राऊतांनी आज एक वक्तव्य केलं आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे पावसाळ्यात एक छत्री आहे, पावसाळ्यातील एक छत्री आहे आणि महाराष्ट्राची म्हणजे भाजपनी आणि इतरांनी महाराष्ट्राची वाट लावली आहे, ती घाण साफ करण्यासाठी आम्हाला पुन्हा सत्य द्यावं लागणार आहे.
आता माननीय देवेंद्र फडणवीस साहेब हे राज्याचे 5 वर्ष सलग मुख्यमंत्री होते, ज्या सरकारमध्ये शिवसेना देखील सहभागी होती आणि त्यामुळे ते छत्री आहेत का कायमस्वरूपी आहेत हे महाराष्ट्राची जनता विधानसभेच्या निवडणुकीमध्ये ठरवेल ना.
चलो, thank you.
ठीक आहे, thank you.